हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट आणि क्विक अशी बनणारी मिठाई, जी आपण अगदी कमी साहित्यात आणि एकदम छान अशी बनवून तयार करू शकतो. ती खायलाही खूप टेस्टी आहे आणि बनवायला अगदी सोपी आहे. जर तुम्हाला कधी गोड खावंसं वाटलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट बनणारी आहे आणि झटपट अशी क्रेविंग फुलफिल करणारी आहे. तर इकडे बघू शकता मस्त असं आपल्या इकडे मिठाई बनवून तयार आहे. तुम्ही याला मिल्क केक म्हणू शकता किंवा कलाकंदही म्हणू शकता किंवा याला तुम्ही बर्फीही म्हणू शकता. तर इकडे बघू शकता मस्त अशी आपली झटपट बनणारी सॉफ्ट असा बर्फी बनवून तयार आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपी. तर इथे मी घेतलेला आहे पा पनीर. इथे मी अर्धा पाव पनीर घेतलेला आहे. त्याला पहिल्यांदा आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला हातानेही स्मॅश करून घेऊ शकता, पण ग्रेट केल्यामुळे काय होतं की सर्व दाणे आहेत ते एकसारखे होतात. तर बघू शकता इकडे सर्व पनीर आहे ते मी इथे किसून घेतलेलं आहे. आता मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे अर्धा लिटर दूध आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे अर्धी वाटी मिल्क पावडर, म्हणजे दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. आणि यामध्ये घालताना जर साईजचं दूध असेल तर तुम्ही ते घालू शकता. तर आता आपलं हे दूध आहे ते थोडंसं उकळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता दूध पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे, अजिबात गुठळ्या झालेल्या नाही पाहिजेत. तर इकडे व्यवस्थित अशी दूध पावडर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि हे दूध आहे ते आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता बघू शकता यामध्ये मी घातलेलं आहे किसलेलं पनीर. आता हे पनीरही आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जर एखादी गुठळी असेल तर ती तुम्ही यामध्ये फोडून घालू शकता किंवा या पद्धतीने मिक्स करत करत त्याला गुठळ्या असतील त्या फोडू शकता. इकडे बघू शकता की मी कशा पद्धतीने ते पनीर आहे ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपलं आहे ते आपल्याला यामध्ये आटवायचं आहे. तर बघू शकता कडेना कढईला साई चिकटत आहे तर तीही आपल्याला आहे ती व्यवस्थित यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून जे मिश्रण तयार होणार आहे ते छान असं दाणेदार तयार होईल. तर ही प्रोसेस करण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लागू शकतात. जर तुम्हाला पनीरची क्वांटिटी जास्त घ्यायची असेल तर तुम्ही यामध्ये घेऊ शकता. मी इथे अर्धा लिटर दूधसाठी अर्धा पाव पनीर या पद्धतीने प्रमाण घेतलेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता की आपलं मिश्रण आहे ते थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि त्याचं छान असं दाणेदार टेक्स्चर यायला लागलेलं आहे. तर इथे बघू शकता की आपलं जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा.
आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे बघू शकता आपलं सर्व दूध आहे ते आटलेलं आहे आणि आता यामध्ये घालणार आहे मी अर्धी वाटी साखर. इथे साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखरही आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या साखरेला जे पाणी सुटणार आहे त्या पाण्यामध्ये परत एकदा आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण पनीर टाकलेलं आहे किंवा दूध आहे ते आटलेलं मिश्रण आहे ते आणि साखर एकत्र होईल. आता मी यामध्ये घातलेलं आहे थोडीशी वेलची पूड, त्याने मिठाईला छान असा सुगंध येईल आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तर आता इकडे बघू शकता की सर्व साखरेचं पाणी जे होतं ते आटलेलं आहे आणि मस्त अशी आपल्या इकडे मिठाईसाठी लागणारं मिक्सचर तयार आहे. हे पूर्ण आपल्याला मिक्सचर आहे ते एकदम सुक्कं करून घ्यायचं आहे, त्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर असं एखादं भांडं घ्यायचं आहे, त्याला तुम्ही तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे जी मिठाई आहे ती खाली चिकटणार नाही. आणि जे मिश्रण आहे ते गरम गरमच यामध्ये व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि परफेक्ट असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याच्या वड्या पाडणार त्या छान एकसारख्या निघतील. तर इथे बघू शकता की मी व्यवस्थित असं प्रेस करून इथे सेट करायला दोन ते तीन तासासाठी ठेवणार आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर अर्ध्या ते एक तासामध्ये हे सेट होईल आणि जर नॉर्मल टेम्परेचरला असेल तर ते तीन ते चार तासामध्ये व्यवस्थित सेट होईल. आणि जर तुम्हाला गरम गरम खायचं असेल तरीही तुम्ही खाऊ शकता. फक्त एवढंच आहे की याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाहीत, थंड झाल्यामुळे हे मिश्रण आहे ते व्यवस्थित सेट होतं. आता त्यावरती तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता, त्याने ते छान दिसायलाही डेकोरेट केल्यासारखं वाटेल. तर इकडे बघू शकता की मी इथे तीन तासानंतर ते व्यवस्थित बाहेर काढलेलं आहे आणि ते छान असं सेटही झालेलं आहे. आता मी त्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे. जशी स्वीटच्या दुकानामध्ये बर्फी भेटते त्याच पद्धतीने मी इथे कट करून घेणार आहे आणि तुम्ही याला दुधाची बर्फीही म्हणू शकता. तर इकडे बघू शकता मस्त अशी परफेक्ट इथे आपले दुधाची बर्फी म्हणू शकता किंवा कलाकंदही याला म्हणतात, तर कलाकंदही म्हणू शकता. आपलं इथे बनून तयार आहे आणि अगदी प्रत्येक जी वडी आहे ती अगदी सेपरेट निघते आहे, अजिबात तुटत नाहीये. परफेक्ट असं इथे आपला kalakand बनून तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि बघू शकता परफेक्ट असं टेक्स्चरही आलेलं आहे आणि मस्त अशी आपली इथे स्वीटची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानसा रेसिपीसोबत. Thank you.